NASHIK मध्ये आरोपीने पोलिसांच्या तावडीतून पळ काढला आहे. सिनेस्टाईल पद्धतीने आरोपीने पोलिसांना चकवा देत पोबारा केला आहे. या घटनेचं CCTV footage समोर आला आहे. NASHIK च्या भद्रकाली पोलीस ठाण्याबाहेरील मंगळवारी संध्याकाळची ही घटना आहे. क्रिश शिंदे असं आरोपीचं नाव असून प्राणघातक हल्ल्याच्या प्रकरणात पोलिसांनी त्याला अटक केली होती. न्यायालयातून पोलीस ठाण्यात परतताना शासकीय वाहनातून उतरून तो फरार झाला. त्याच्या एका साथीदाराने यात त्याला मदत केल्याचं दिसून येत आहे. व्हिडिओत दिसत आहे की आरोपी क्रिश हा पोलिसांच्या ताब्यातून पळ काढत आहे. ठाण्याबाहेर आधीच एक दुचाकी त्याच्यासाठी उभी होती आणि त्या दुचाकीवर उडी मारून बसला. काही क्षणात दुचाकी वेगाने पुढे निघून गेली. आरोपीचा पाठलाग करताना एक पोलीस खाली पडल्याचंही व्हिडिओ दिसत आहे. मात्र आरोपी क्रिश शिंदे गोपनीय माहिती मिळाली की कसारा घाटाच्या एका हॉटेलमध्ये तो जेवायला थांबला होता आणि तिथून पुढे ते MUMBAI ला जाणार होता. मात्र गोपनीय माहिती मिळताच डीबी पथकाने त्वरित सापळा रचून फिल्मी स्टाईल पद्धतीने आरोपीला पकडण्यात आला आहे. भद्रकाली पोलीस स्टेशनचे उल्लेखनीय कामगिरी डीबी पथकाचे अधिकारी सत्यवान पवार, पोलीस हवालदार सतीश साळुंके, पोलीस हवालदार कयूम सय्यद, पोलीस हवालदार अविनाश जुंद्रे यांनीही केली आहे. दरम्यान भद्रकाली पोलीस स्टेशनमधून पळून गेलेल्या क्रिश शिंदे याला फिल्मी स्टाईल पद्धतीने भद्रकाली पोलिसांनी अटक केली आहे. तुषार ठेपले, ATAL NEWS, Nashik.